हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ माझ्या मैत्रिणीसाठी खास आहे. एक छान गोष्ट मी त्यांच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मैत्रिणींवरून आठवलं मला की मी एक आता लग्नाला निघाली आहे, म्हणजे उद्या सकाळची माझी ट्रेन आहे. जेव्हा हा व्हिडिओ येईल त्यावेळेस कदाचित मी निघून गेली असेल. तर पहाटेची गाडी आहे आणि मी जात आहे नागपूरला. तर कल्याण ते नागपूर बारा तासाचा प्रवास आहे, जे मी एकटी करणार आहे. आणि एवढी एकटी का जात आहे, तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे. आणि ही जी माझी मैत्रीण आहे आणि माझी आमची जी ही मैत्री आहे ना, खूप खास आहे, खूप म्हणजे खूपच. आम्ही फेसबुकच्या मैत्रिणी आहोत आणि इतक्या जीवाभावाच्या मैत्रिणी आहोत की आमची कार्यक्रमांच्या म्हणजे ती पण कवयित्री आहे, मी पण कवयित्री आहे. दोघांची भेट आमची फेसबुकला झाली, ओळख झाली, एक दुसऱ्याला फॉलो करायला लागलो. आणि करता करता मग जेव्हा आमचे साहित्यिक कार्यक्रम होत होते, माझा खूप छान असा ग्रुप होता, साहित्यिक ग्रुप, आणि त्यामध्ये ती सुद्धा होती आणि कार्यक्रम व्हायचे तेव्हा तेव्हा ती नागपूरवरून इथं यायची. जिथं कार्यक्रम व्हायचे तिथं कधी मा लास्ट जो कार्यक्रम होता तो कल्याणमध्येच झालेला. आणि आम्हाला भेटून आता चार वर्ष झाली. तर चार वर्षापासून मी एकही कार्यक्रम केला नाही. त्याआधी भरपूर कार्यक्रम मी स्वतः अरेंज केलेले आहेत, ऑर्गनाईज केलेले आहेत, साहित्यिक संमेलन वगैरे. आणि त्यामध्ये तिला जेव्हा जेव्हा शक्य व्हायचं तेव्हा तेव्हा ती यायची. तर तिचा मुलगाही सोबत यायचा आणि तिची मुलगीसुद्धा मला भेटलेली आहे. तर एक फॅमिलीसारखं म्हणजे आमचं छान असं जमलेलं आहे. आणि जसे तिच्या मुलीचं लग्न फिक्स झालं, डेट वगैरे फिक्स झाली, सगळ्यात पहिला फोन तिने मला केला की अनु तुला यायचंच आहे आणि तुला डेट मी आता कळवत आहे, आतापासून तू रिझर्वेशन करून घ्यायचं आहे. तर हक्काने आणि हट्टाने तिने मला सांगितलं. तर मी तिकीट वगैरे मिस्टरांना सांगितलं काढायला, त्यांनाही बोलवलेलं आहे, म्हणजे पूर्ण फॅमिलीला बोलवलेलं. पण आता कोणाला शक्य नाही, त्यांना ऑफिसला एवढ्या दिवसांची सुट्टी मिळणार नव्हती, त्यामुळे मग मी एकटीच जात आहे. आणि अंकित तर इथं नाहीच आहे, नाहीतर त्याला मी स्वतःसोबत नेलं असतं आणि तो आलाही असता. पण पुरेश तर नाही येणार, त्याला पण ऑफिसला सुट्टी नाही, त्यामुळे मी एकटीच जात आहे. आणि चार वर्षानंतर आम्ही भेटणार आहोत म्हणून ती सुद्धा एक्सायटेड आहेत खूप आणि मी सुद्धा. तर आम्ही छान आता भेटणार आहोत. तर बारा तासाचा प्रवास आहे. उद्या सकाळची माझी गीतांजली एक्सप्रेस आहे आठ वाजता, तर मी रात्रीला पोहोचणार आहे तिथं. बघूया, नागपूरला मी पहिल्यांदा जात आहे, नागपूरला याआधी मी कधीच गेले नाही. तर बघू कशी जर्नी होते. आणि दिवसाचा प्रवास आहे, तसं फारसं काही प्रॉब्लेम वगैरे येणार नाही, पण तरी काळजी घेऊनच जायचं असतं आपण महिलांनी. कुठल्याही प्रवासाला जर एकटे जात आहोत तर आपण काळजी घ्यायलाच पाहिजे. तर अशा काळजीने मी जाणारच आहे.
तर आता चला तुमच्यासोबत अजून काही शेअर करायचं आहे. तर बऱ्याच जणी ना लेगिन्स प्रेफर करतात कुर्तीच्या खाली. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्या ज्या कुर्ती घालतात ना त्याच्याखाली लेगिन्स वगैरे घालतात. मी सुद्धा घालायची आणि अजूनही एखादी कम्फर्टेबल लेगिन्स असेल तर मी वेअर करते. पण आता हिवाळ्यामध्ये ड्राय स्किन वगैरे असते आपली, बऱ्याच जणांची ड्राय स्किन असते, तर त्या लेगिन्समुळे खाज वगैरे येते. कॉटनची लेगिन्स असेल तर हरकत नाही, पण जी लायक्राची जी लेगिन्स असते ना त्याच्याने खाज येते. तर आपण त्याऐवजी ना छान कॉटनच्या पॅन्ट्स वगैरे घालायच्या. तर मी एक वर्षापासून अशा छान कम्फर्टेबल कॉटनच्या पॅन्ट्स वापरत आहे. बऱ्याच जणांना त्या पॅन्ट्स बघूनही छान वाटतात की असं वाटतं एक कम्फर्टेबल जे आपण घातलेलं आहे आणि ते अगदी विचित्रही दिसत नाही. काही काही वेळा बघा जेव्हा आपण लेगिन्स वगैरे घालतो खूप ती स्किनला टाईट असते, अगदी म्हणजे पूर्ण आपले जे उभार असतात ते सगळंच त्यातून दिसतात. तर ते लेगिन्स घालायला थोडीशी विचित्र वाटते, कारण आपण जे टॉप वगैरे घालतो, कधी कधी आपण शॉर्ट टॉप घालतो, कधी आलिया कटवाले, नायरा कटवाले वगैरे जे आपण टॉप घालतो त्याखाली पण ती लेगिन्स थोडीशी विचित्र वाटते. आणि सगळेच आपले पाय वगैरे जे असतात ना त्यांचे शेप जे असतात ना खूपच विचित्र वाटतात. आणि अगदी स्किनला टाईट घातल्यामुळे आपल्या स्किनला ती लेगिन्स काढल्यानंतर ना खूप इचिंग होते, खूप खाज येते, खूप प्रॉब्लेम्स होतात. आणि ज्या फोर्टी फाय प्लस लेडीज आहेत ना यांची स्किन तर म्हणजे ड्राय होतच जाते. तर त्यांच्यासाठी म्हणजे माझ्या वयाच्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांच्यासाठी ती पॅन्ट खूपच अगदी कम्फर्टेबल आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, ज्या मी वापरत आली आहेत आणि मी आता परत नवीनसुद्धा घेतली आहेत, तर ते पॅन्ट तुमच्यासोबत मी शेअर करते. तर माझ्या हातात बघा ह्या तीन पॅन्ट्स आहेत. तर यातली जी ब्लॅक पॅन्ट आहे ना ही मी गेल्या एक दीड वर्षापासून यूज करते, पण कुठंही म्हणजे फाटली नाही किंवा मग कुठेही वेअर करताना अनकम्फर्टेबल वाटलं नाही आणि आकसलीसुद्धा नाही. खूप छान अशी कम्फर्टेबल पॅन्ट आहे. आणि बघू शकता इलास्टिक देखील अजूनही लूज झालेलं नाही आहे. आपल्या लेगिंगचे जे इलास्टिक असतात ना खूप जास्त लूज होऊन जातात. तर अशा पद्धतीचे बघा त्याचे इलास्टिक आहे आणि मी तुम्हाला त्याचं जे कापड आहे ना ते दाखवते. आणि याला बघा अशा ना लायनिंगसुद्धा आहे, स्ट्रिप्स आहेत, जे थोडंसं एकदम वेगळं वाटतं, म्हणजे अगदी प्लेन कापड नाही आहे, स्ट्रिप्स आहेत, त्याच्यामुळे थोडंसं डिझाईन असल्यामुळे अजून छान दिसतात. आपण डिझायनर एखाद्या कुर्तीसोबत सुद्धा वेअर करू शकतात. आणि याला पॉकेटसुद्धा आहे दोन्ही साईडने.
पॉकेटसुद्धा असतात. मोबाईल वगैरे पॉकेटमध्ये टाकल्यानंतर मी सकाळी बऱ्याचदा मॉर्निंग वॉकला जाते किंवा कुठं बाहेर जाते, पर्स न्यायची नसेल तर मोबाईल मी पॉकेटमध्ये टाकून आणि बिंदास जाऊ शक जाते. आणि हे बघा, याचं कापड तुम्हाला दाखवते, कॉटनमध्ये आहे पण स्ट्रेचेबल आहे, बघू शकता किती स्ट्रेच होत आहे. अशी कम खूप कम्फर्टेबल आहे आणि याच्याने अजिबात म्हणजे खाज वगैरे काहीच येत नाही, कुठं टाईटनेस वाटत नाही, इतकं कम्फर्टेबल, खूप अगदी लाईटवेट आहे, कुठेही आपल्याला पायामध्ये बांधल्यासारखं होत नाही. लेगिन्समुळे बघा बऱ्याचदा आपल्याला बांधल्यासारखं होतं किंवा जीन्समध्ये सुद्धा आपल्याला बांधल्यासारखं होतं. तर मी तर म्हणेन जीन्स, लेगिन्स आणि जेगिंगपेक्षा सुद्धा ह्या पॅन्ट्स ना खूप बेस्ट आहेत. ह्या पॅन्ट्स खूप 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 कम्फर्टेबल आहेत. तर मी एवढा वेळा म्हणते आहेत कम्फर्टेबल आहे म्हणजे तुम्ही समजून घ्याल किती कम्फर्टेबल असतील. तर खूप छान अशा ह्या पॅन्ट्स आहेत, तुम्ही नक्कीच यूज करू शकतात. तर ह्या मी ऑनलाईन नाही घेतल्या आहेत, मी आधीच सांगते, कारण मला ऑनलाईनची मग तुम्ही लिंक मागणार. तर ह्या मी ऑफलाईन घेतल्या आहेत माझ्या घराजवळच्या शॉप शॉपमधून. तर मी तुम्हाला ह्या अजून दोन दाखवते. सेम पॅटर्न आहे, वेगळा पॅटर्न नाही आहे यामध्ये, सेम ह्या स्ट्रिप्स वगैरे येतील त्याच्यामध्ये. आणि हे तीन कलर्स मला मिळाले आहेत. तर जी ब्लॅक दाखवली तिला तर एक दीड वर्ष झाले आहेत आणि हिला देखील बरेच महिने होऊन गेले आहेत, आठ नऊ महिने, जवळजवळ वर्षच तुम्ही समजून घ्या. आणि तिचा व्हाईट जो कलर आहे तो अजूनही तसाच आहे आणि खूप बघा इतकी छान आहे ना, बघू शकता तुम्ही. आणि इस्त्री वगैरे करण्याची सुद्धा गरज नाही, खूप मस्त आणि कुठल्याही तुम्ही याच्यावर घालू शकतात. याचे इलास्टिक अगदी तशाच्या तशाच आहेत. खूप मस्त पॅन्ट्स आहेत. तर मी तुम्हाला एकच सजेशन देईल, ज्या चाळीस किंवा पंचेचाळीस क्रॉस केलेल्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या कुर्ती वगैरे घालतात, कुर्ती लेगिन्स वगैरे, तर त्यांना की लेगिन्स खरंच घालू नका, खूप प्रॉब्लेम होतात, रॅशेस येतात आपल्याला. तर तुम्ही अशा कॉटनच्या पॅन्ट्स वगैरे घेऊ शकतात, कधीही त्या कम्फर्टेबल असतात. तर बघा हे तीन नंबरची ही मी आता नवीन घेतली आहे. आणि ह्या ज्या पॅन्ट्स असतात ना, प्रवासाला देखील खूप कम्फर्टेबल आहे. आणि मी ह्या तिघही पॅन्ट आता सोबत नेत आहेत, त्यामुळे मला लक्षात आलं की तुमच्यासोबतच शेअर करावं. तर पुन्हा प्रवासात आपल्याला असं टाईटनेस वगैरे वाटत नाही, खूप कम्फर्टेबल असतात. आणि झोपायला वगैरे आपल्याला बर्थवरती आपण जेव्हा झोपतो, रिझर्वेशन वगैरे असेल तर, तर काही प्रॉब्लेम होत नाही. आणि याच्याने ना आपले जे लेगिन्समुळे जे काही विचित्र म्हणजे असे उभार दिसतात ना, ते अजिबात दिसत नाही. खूप छान अशा ह्या पॅन्ट्स आहेत, दिसायला देखील खूप सुंदर आहेत आणि वापरायला तर खूपच छान.
तर तुमच्यासोबत पॅन्ट शेअर केले आहेत, तुम्ही ऑनलाईन शोधू शकतात. कॉटनचे स्ट्रेचेबल ह्या पॅन्ट्स आहेत, तर तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे असं काढून घेऊ शकतात आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्ही कुठेही सर्च करू शकतात किंवा मग ऑफलाईन घ्यायचं असेल तर तुम्ही शॉपमध्ये विचारू शकतात एखाद्या. तर जे माझ्या घराजवळचे किंवा माझ्या मैत्रिणी वगैरे व्हिडिओ पाहत असतील त्यांना मी सांगेल की घराजवळ शॉप आहे, ते मला मेसेज करून विचारू शकतात कुठून घेतल्यात म्हणून, तर त्यांना मी नक्की सांगेल. तर खूप सुंदर अशा पॅन्ट्स आहेत, तर अशाच पॅन्ट्स तुम्ही वापरायला पाहिजे. आणि आता माझी बघा सामान वगैरे सगळं काढून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा मागे सगळं सामान टेबलवर ते काढून ठेवलं आहे आणि पॅकिंग माझी व्हायची बाकी आहे. तर माझी पॅकिंग कोण करते हे मला सांगायला आवडेल. माझी पॅकिंग माझे अहो करतात. तर तुम्ही हसणार किंवा कमेंट्स करणार की काय ताई तुला पॅकिंगसुद्धा येत नाही आणि पॅकिंगसुद्धा तुझा नवरा करतो, कारण नवऱ्यांची पॅकिंग बायका करतात, पण माझी पॅकिंग माझा नवरा करतो. मला सांगायला काहीच वाईट वाटत नाही आहे, कारण त्यांची जी पॅकिंग करण्याची पद्धत आहे खूपच छान आहे. आणि आधी जी ते ज जॉबला होते ना, तर तिथं ते बाहेर साईटवर ते दरवेळेस जाय जायचे, म्हणजे अगदी दोन दोन महिन्यानंतर त्यांना साईटवर जावं लागायचे, चार चार महिन्यासाठी कंटिन्यू म्हणजे ते साईटवर जायचे. तर त्याच्यामुळे ते पॅकिंग वगैरे त्यांना ती सवय झाली होती आणि इतकं व्यवस्थित त्यांचं मॅनेजमेंट असतं ना, सुटकेसमध्ये वस्तू इतक्या व्यवस्थित ठेवतात की सापडतातच आपल्याला, आणि ते ठेवल्या इतके सुंदर असतात ना की एका सुटकेसमध्ये ते भरपूर कपडे आपले म्हणजे येऊन जातात त्यांच्या ज्या ठेवण्याच्या पद्धतीमुळे. तर म्हणून मला सांगायला कमीपणा वाटत नाही. माझं माझी जी पॅकिंग आहे ते माझे अहो करतात. तर मी आता बाहेर जाणार आहे, कारण जी नवीन साडी घेतली आहे त्याचं ब्लाऊज टेलरकडे आहे ते सुद्धा घेऊन येते आणि गिफ्ट जे ॲमेझॉनवरून मी मागवलेलं आहे ते गिफ्ट रॅप करून आणते. कारण आपण गिफ्ट जरी मागवलं असेल ना, गिफ्ट पॅक करूनसुद्धा ऑनलाईन आपल्याला गिफ्ट मिळते, पण घरी चेक करायला मला पाहिजे होतं म्हणून ते घरी मागवलं. त्याला आता छान चेक करून घेतलं आहे आणि आता शॉपमधून गिफ्ट पॅक करून आणते. तर इंगळे साहेब आले आहेत, बेल वाजली आहे आणि चला आता मी जाऊन येते बाहेर. आणि मस्त आई आहेत सासूबाई आणि मिस्टरांची चहा पाणी करते आणि हे पॅकिंग वगैरे मग अहोंकडून करून घेते आणि उद्या निघेल. आणि माझ्या मैत्रिणीसोबत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटवेल. खूप गोड मैत्रीण आहे आणि खूप गोड फॅमिली आहे तिची, तर तुम्हीसुद्धा तिला भेटणार तर सगळ्यांना ती खूप नक्की आवडेल.
तर आता उद्या म्हणजे नंतर याच्यानंतरचे जे काही व्हिडिओ येतील ना ते तिच्या मुलीच्या हळदीचे, लग्नाचे, संगीतचे असे काही व्हिडिओ येणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.